वीरभद्र, तू इथे
यावं लागलं.
यावं लागलं.
याला कारण काय, तर ज्याप्रमाणे तुला कर्तव्य आहे त्याप्रमाणे बऱ्याच दिवसांनी मला कर्तव्य मिळालं.
बऱ्याच दिवसांनी कर्तव्य मिळालं.
होय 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 होय. अलीकडे अशी जबाबदारी नव्हती, आता जबाबदारी वाढलेली आहे आणि ती एकच, इंद्रजिताची मुक्तता.
इंद्रजिताची मुक्तता.
होय, पितृ आज्ञा. आणि त्या पितृ आज्ञेपोटीच सांप्रत माझं आगमन इथं झालंय. तेव्हा मला माझं कर्तव्य पूर्ण करू द्या.
हे वीरभद्र, आता माझी बाजू.
काय
मातृ इच्छेसाठी मातृ आज्ञा झालाय करणार इंद्रजिताला पाषाण बंदिवान आम्ही केलंय तो मुक्त करण्यासाठी नव्हे.
हे गजानना, सांप्रत तू मातृ आज्ञेला बांधील आहेस, पण तुझ्या मुखातले शब्द तू त्याला बंधन केलंस, म्हणजे एका बाजूला तुझी जबाबदारी पूर्ण झाली, आता दुसऱ्या बाजूला जबाबदारी माझी अपूर्ण आहे. मग या भाऊरायाला सहकार्य कर आणि इंद्रजिताला माझ्या स्वाधीन कर.
मी जोपर्यंत माझी जबाबदारी पूर्णतः लीलया पेलत नाही तोपर्यंत इंद्रजिताची मुक्तता वीरभद्र होणे शक्य नाही.
हे गजानना, एक गोष्ट ध्यानी ठेव, आम्ही संयमान आहोत याला कारण तुम्ही आम्ही एका कुटुंबातले आहोत.
हम्म काय ते अगदी सत्य.
आमच्या या भोळेपणाचा फायदा बरेच जण घेत आहे. तेव्हा सांप्रतच्या परिस्थितीत हा वादांग कौटुंबिक केवळ कलह निर्माण होऊ नये अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. तेव्हा अजूनही सांगतोय, इंद्रजिताला माझ्या स्वाधीन करा.
हे वीरभद्र, आतापर्यंत निरपराधाला शासन आमच्याकरवी केव्हाही झालं नाही, ती आता होऊ नये ही माझी सुद्धा इच्छा आहे. या तुझा कोणताही अपराध नाही. नाही असतो मला तुला शासन करावं लागेल आणि ते माझ्यातून होऊ नये म्हणून मी तुला विनवणी करतोय.
थांब!
मला
ज्याच्याजवळ प्रत्येक गोष्टीवर इलाज आहे त्यांना नाईलाज हे शब्द कधी उद्गारू नये. कारण देवा, या विश्वाचा विघ्ननाशक देव तू आहेस. प्रत्येक गोष्टीचं निवारण करण्याचं सामर्थ्य तुझ्याकडे असताना नाईलाज म्हणू नकोस, फक्त तत्वाला बांधील आहेस असं म्हण. कारण ते तत्व मातृआज्ञेला बांधील होतं. मग जशी तुला मातृआज्ञा तशी मला पितृआज्ञा आहे, मग मी अन्यायी कसा काय?
मी तुला अन्यायी म्हणतच नाही, किंबहुना मी तुला आरोपी कक्षात उभा सुद्धा करत नाही. पण मी माझी जबाबदारी पूर्ण करत असताना मी माझी जबाबदारी अगदी तंतोतंत पूर्ण करेन. मग त्यात तोच काय, शिवशंभू भोलेनाथ तरी माझ्या समोर आले तरी मला सुद्धा माझी
हे गजानना, शिवशंकरिता येण्याचा प्रश्नच येत नाही.
आणि मी आलोय म्हणून शिवशंकरांना येण्याची वेळ येईल हा गैरसमज आहे. तुम्ही फसवाल, पण कुणाला? जे भोळे बाबडे आहेत, ज्यांना काहीच समजलं नाही त्यांना फसवाल, मला फसवू शकत नाही. असे बरेच प्रकार याच्या आधी केलात म्हणून बोलतोय.
वीरभद्रा, वीरभद्रा, आरोप तू ठाम गणेशावर करतोय, पण आरोप जर का केलास तो तुला सविस्तर स्पष्ट करून घ्यावा लागेल.
असा समाज हा स्पष्ट करेनच.
मग सांग, कुणाला या गणेशाला केव्हा आणि कधी फसविलं?
सांग, तुझ्यात आणि आपल्या भाऊरायात कार्तिकेय यांच्यात पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करण्याची पैज लागली होती.
नक्की.
प्रथम कोण पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून येतोय हे पाहायचं होतं. त्यावेळी तो बिचारा पृथ्वी प्रदक्षिणा करत राहिला आणि तू झटकन पटकन पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केलीस, कशी काय?
एकच या विश्वात सर्वश्रेष्ठ कोण असेल तर मातृदेव भव, पितृदेव भव. आई वडिलांना घातलेली एक प्रदक्षिणा ही पृथ्वीला घातलेली प्रदक्षिणा हो. आणि हे तत्व जाणून गणेशाला आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा पूर्ण केली आणि तीच गणेशाची पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली. काय चुकलं माझं?
चुकलं एकच म्हणावं लागेल मला. मला तरी त्या गोष्टीवर विश्वास नाही, कारण आई बापाचं महत्व पटविण्यासाठी हा मार्ग निवडलास. मी तर म्हणेन तुझ्या मतानं हा मार्ग तुला बरोबर वाटला असेल. आई बाप या आधी देखील तत्व या विश्वात होतं. तुमची पैज लागण्याआधी, तुमची पृथ्वी प्रदक्षिणा ठरण्याआधी, होय की नाही?
नक्कीच.
मग त्या आई बापाचं महत्व देवाधिकांनी याच्या आधी विश्वाला सांगितलंच होतं.
अगदी सत्य.
मग तुझ्या पृथ्वी प्रदक्षिणेनं आई बापाचं महत्व कळविण्या एवढा तो प्रसंग महत्वाचा नव्हता. त्या प्रसंगाला पृथ्वी प्रदक्षिणा होणं महत्वाचं होतं. कारण आहे, पृथ्वी प्रदक्षिणा फक्त आई बापाला फेरी घालून पूर्ण होते अशातला भाग नाही. याचं उदाहरण सांगतोय. गौतम ऋषींनी अहिल्या देवींची प्राप्ती करीत असताना केवळ घंटानाद पूर्ण होण्याआधी जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून ब्रह्मलोकी येईल त्याला ब्रह्मदेवांची कन्या अहिल्या दिली जाईल. हे ब्रह्मदेवांचे शब्द. त्यावेळी गौतम ऋषींनी जे दृश्य पाहिलं ते काय, तर एक गोमाता, एक गाय केवळ एका वासराला जन्म देत होती आणि ती केवळ त्या अवस्थेत असताना, प्रसूती अवस्थेत असताना त्या केवळ वासराचे पुढचे दोन पाय आणि मुख कमलत बाहेर आलं. अशा परिस्थितीत केवळ त्यांनी त्या पृथ्वी प्रदक्षिणेला प्राधान्य दिलं आणि पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली आणि त्यावेळी ती पृथ्वी प्रदक्षिणा ग्राह्य धरली. म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करण्याचे असे अनेक प्रकार असताना तू फक्त तुला चालायला जमत नव्हतं तुझ्या लठ्ठपणामुळे. तुला माहित होतं तुझं वाहन एवढ्या लवकर पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करू शकणार नाही आणि म्हणूनच तू हा केवळ मार्ग शोधिलास आणि बिचाऱ्या त्या कार्तिकेयाला फसविलास आणि म्हणूनच तू केलेली पृथ्वी प्रदक्षिणा मला तर मान्य नाही.
हे वीरभद्र, म्हणा मी केलेली पृथ्वी प्रदक्षिणा तुला मान्य नाही. कार्तिकेयाच्या बाबतीत मी फसवणूक केली असं तुझं म्हणणं आहे.
होय होय.
मग काय रे, तुझ्या करवी काही निरपराधाला शासन केव्हा झालंच नाही की काय?
काय असा मी अपराध केला? कोण असा अपराधी नसताना त्याला मी शासन केलं हे मला ऐकावं लागेल.
नक्कीच सांगेल. तुझा जन्म कसा,
अयोनी संभवापासून शिवशंकरांमुळे मातेचा पित्याचा अपमान झाला, त्या पित्याच्या अपमानासाठी.
कुणामुळे झाला, कशासाठी झाला? मग ज्यावेळी तुझा जन्म झाला पितृदेवतानं कोणती जबाबदारी तुला दिली होती?
एकच यानं शिवतत्व नाकारिला आणि शिवतत्वाचा अपमान केला, त्याचा यज्ञ सफल होता कामा नये, त्याच्या यज्ञाचा विध्वंस कर हे शब्द मला केवळ प्रमाण होते.
मग यज्ञ तिथं दक्ष प्रजापतीचा चालू होता.
हो,
मग जर का दक्ष प्रजापतीचा यज्ञ चालू होता, दक्ष प्रजापती नाताला तुझा आजोबा, शिव शंभू महादेवी तुझी पितृदेवता, दाक्षायणी ही तुझी मातृदेवता, म्हणजे यज्ञ होता घरचा. मग दाढीमिशी भृगूची तू का जायलीस?
जसं कर्म तसं फळ.
तू केलेल्या गोष्टीला कर्माचं वीरभद्रा, तू केलेल्या गोष्टीला कर्माचं नाव देऊ नकोस.
याला कारण आहे.
कारण
कर्माचं नाव देतोय म्हणजे कर्म माझं सांगत नाही, कर्म भृगूच आहे.
कारण असेल तर सांगून दे. भृगूचा कसा काय?
याला कारण आहे, या विश्वात ज्यांनी वेदाचं ज्ञान संपादन केलं ते भृगुमंत. त्या भृगुमंतांना शिव काय हे माहीत असताना शिवतत्वाशी प्रतारणा करून तो यज्ञ सफल करण्यासाठी त्या यज्ञाचं पौरोहित्य स्वीकारलं, म्हणजे शिवतत्वाचा अपमान त्यांच्याकरवी देखील घडला गेला आणि म्हणूनच तो यज्ञ असफल होऊ नये ही जबाबदारी माझी होती. त्या जबाबदारी आड भृगुमंत आले. काय चुकलं माझं?
म्हणजे तू केलेलं कर्तव्य जबाबदारी म्हणून मी देतोस आणि या गणेशाला घातलेली आई वडिलांना प्रदक्षिणा ही माझी पळवाट म्हणून समजतो.
याला कारण आहे, कारण भृगुमंतांची दाढी मिशी जाळली गेली, याला कारण फक्त ते यज्ञाच्या केवळ ठिकाणी होते आणि ते माझ्या कर्तव्य आड आले हा भाग नव्हे, तर त्याच भृगुमंतांना नंदी.
नंदिकेश्वराचा शाप होता, कारण शिवतत्वाला किंवा दूषणा देत असताना आपल्या केश सांबारावरून म्हणजे दाढीवरून हात फिरणाऱ्या भृगुला शाप होता, ऐन प्रसंगी तुझी दाढी जाळली जाईल. आणि तोच प्रकार माझ्या हातून घडला. म्हणजे आमच्याच घरातल्यांचे शब्द मी सत्य केले. काय चुकलं माझं?
मग नंदीचे शब्द सत्य करण्यासाठी वीरभद्र आक्रमक एक पाऊल उचलू शकतो, मग गणेशाचे शब्द सत्य करण्यासाठी मागा जाऊ का शकत नाही?
नाही, कारण तू जसा मातृआज्ञेला बांधील आहेस तसा मी पितृआज्ञेला बांधील आहे आणि माता पित्याचा स्वाभिमान असणारा मी पुत्र आहोत. तेव्हा विचार कर आणि हा वाद मिटव.
आता विचार संपला. देव इंद्रजिताला बंदिवान केलाय. या शेषाच्या बाजूला मी उभा आहे, मातृभक्त गणेश आता मागा जाणार नाही.
मग तसा बंधुत्वाचा वाद तत्वानं जर का उभा राहिला असेल, नाईलाज माझा होईल.
आहा, जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तोची शोधून पाहे, विचारी मना तोची शोधून पाहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे आहे? जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तोची शोधून पाहे. आहा, मनस्वा जीवा पूर्व संचित केले, मनस्वा जीवा पूर्व संचित केले, तयाची सारते भोगणे पाप झाले, तयाची सारते भोगणे पाप झाले. विचारी मना तोची शोधून पाहे. ओ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.